गुप्तधनासाठी नरबळी देण्याच्या प्रयत्नात असलेल्या भोंदूबाबा पोलिसांच्या ताब्यात. जालनाच्या भोकरदन पोलिसांची कारवाई. भोकरदन पोलिसांकडून घटनेचा पुढील तपास सुरू. गुप्तधनासाठी नरबळी देण्याच्या प्रयत्नात असलेल्या भोंदूबाबाला जालना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. जालन्याच्या भोकरदन पोलिसांनी ही कारवाई केली आहे. गणेश दामोदर लोखंडे असं ताब्यात घेण्यात आलेल्या भोंदूबाबाचं नाव आहे. भोकरदन तालुक्यातील वालसा वडाळा येथील ज्ञानेश्वर आहेर यांनी तीन मार्च रोजी आत्महत्या केली होती. यावेळी त्यांच्याकडे एक चिठ्ठी सापडली होती. त्यात बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव येथील गणेश लोखंडे या भोंदू बाबाच्या मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं त्या चिठ्ठीत ज्ञानेश्वर यांनी लिहिलं होतं. या घटनेचा तपास करण्यासाठी भोकरदन पोलीस बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव इथं सदरील गणेश लोखंडे या भोंदू बाबाला ताब्यात घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी तो राहत असलेल्या ठिकाणी त्यानं गुप्तधनासाठी पाच वर्ष मुलीचा नरबळी देण्यासाठी वीस फूट खोल खड्डा खोदून ठेवल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे भोकरदन पोलिसांनी सदरील भोंदूबाबास ताब्यात घेतलाय. भोकरदन दरम्यान पोलिसांच्या मुळे गुप्तधनासाठी बळी देण्याचा प्रयत्न उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलीस अधिकचा तपास करत असल्याची माहिती जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी आज दिनांक अकरा मार्च रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान दिली आहे.
सर, मला काय सांगणार, भोकरदनमध्ये एक प्रकरण उघडकीस आलेलं आहे नरबळीचं. काय या संदर्भातली माहिती आहे आणि काय तपास चालू आहे?
अ, भोकरदनमध्ये एक व्यक्तीने सुसाईड केला होता. अ, त्याचा तपास जर आपण सुरू जेव्हा आपण सुरू केला तेव्हा एक कात्रण भेटली होती. त्यामध्ये अ, त्याच्याकडून त्याची मुलगी आणि काही पैशाच्या डिमांड एक बाबा करत होते. त्या तपासामध्ये पुढे जाऊन तर एक गणेश लोखंडे, धामणगाव, बुलढाणा याचा एक अ, माणूस आरोपी, याला पोलिसनी अटक केला आत्महत्यासाठी प्रवृत्त करण्याच्या गुन्ह्यामध्ये. आणि त्याच्या तपासादौरान हे समोर आला की ते जे ऍक्च्युअल इंटेन्शन होता तो मुलीचा नरबळी देण्याचा होता. आणि त्याच्या घरी जाऊन जेव्हा पोलिसनी तपासणी वगैरे पंचनामा केला तर तिथे अ, गड्ढे वगैरे करून त्याची तयारी पण दिसली समोर. ते सगळ्या रेकॉर्डवर घेतलं आणि त्याप्रमाणे नरबळी कायद्यामध्ये जे सेक्शन्स आहेत ते आपण अ, वाढ केला आहे. आणि त्याच्याकडून अजून तपासणी सुरू आहे की अजून काही असे मिसिंग मुली वगैरे आहे का ज्याचा त्यांनी अगोदर काहीतरी नरबळीचा प्रकार झालेला होऊ शकते, तो अँगलनी पण तपास सुरू आहे.